आरक्षणाचा शेवटचा लढा जरांगे पाटलांना सुरू केलेला आहे. आज त्याचा दुसरा दिवस आहे आणि एकीकडे आंदोलकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला मुंबईमध्ये राहण्या खाण्याचं पूर्ण बंधन आहे, तिथं कुठलंही हॉटेल चालू नाही आहे आणि आमची यामध्ये अ, परेशानी होत आहे आणि त्यासाठीच घाटनांदूर या गावातून आपल्या बांधवांना, आपल्या समाजासाठी एका प्रकारचं अन्न, भाकरी आणि सर्व साहित्य पुरवण्याचं काम सुरू आहे. आणि आपण पाहू शकतो की कशा प्रकारचं इथे साहित्य आहे, पाण्याच्या सुविधा आहेत, याच्यामध्ये भाकरी आहेत, अ, धपाटे आहेत आणि आवश्यक असणाऱ्या जेवणाच्या पूर्ण सुविधा यामध्ये आहेत. साधारणतः आणखीनही असं हे, अ, साहित्य पुरवलं जाईल असं सांगण्यात येत आहे. आपल्यासोबत काही आंदोलक आहेत की जे इथून त्यांना मदत करत आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, अ, कशा प्रकारे आपण इथून त्यांना एक, अ, रसद पुरवण्याचं काम करत आहात?
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये ज्या मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन सुरू केलेलं आहे त्या आंदोलनामध्ये लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव आणि बहुजन समाज बांधव त्या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहे. परंतु या सरकारनं म्हणजे इंग्रजांपेक्षाही जुलमी असं हे सरकार म्हणायला हरकत नाही. या सरकारने तिथलं अन्न पाणी आंदोलकांना मिळू नये, आंदोलकांची परेशानी व्हावी म्हणून त्या आंदोलन परिसरातील सर्व हॉटेल्स आणि खाऊ गल्ली, खाऊ गाडे हे सगळे बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे एक प्रकारे म्हणजे इंग्रजांपेक्षा बेकार अशा प्रकारचे हे आंदोलकांना जे ट्रीटमेंट आम्हाला देत आहेत त्याचा परिणाम म्हणजे आदरणीय जरांगे पाटील साहेबांनी असं सांगितलं की जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी मुंबई सोडणार नाही आणि म्हणून आंदोलक लाखोंच्या संख्येनं त्या ठिकाणी जात आहेत. त्या आंदोलकांची उपासमार होऊ नये, त्यांना सर्व सुविधा मिळाव्यात म्हणून घाटनांदूरमधील या आमच्या माता भगिनींनी आज सकाळपासून या ठिकाणी भाकरी, धपाटे, चपात्या व अन्न या ठिकाणी तयार केलेलं आहे. आज हे घाटनांदूरमधून हे रसद पट्टेवडगावचे बांधव या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनीही या ठिकाणी भाकरी घेऊन आलेले आहेत. हे अन्न घेऊन आज आम्ही आंबेजोगाईवरून जात आहोत. आंबेजोगाईमध्ये एक आयशर टेम्पो भरलेला आहे, केजमध्ये एक आयशर टेम्पो भरलेला आहे आणि हे सगळं परिसरातील वेगवेगळ्या गावातील मराठा बांधवांनी आणि सगळ्यात महत्त्वाचं मुस्लिम बांधव आहेत, बहुजन समाजाचे सर्व बांधव आहेत की ज्यांनी यामध्ये सक्रिय सहभाग घेऊन या ठिकाणी अन्न पाणी पुरवण्यासाठी मदत करत आहेत आणि हे रसद घेऊन आम्ही आज मुंबईला निघालो आहोत. तिथं कसल्याही प्रकारच्या आंदोलकांना कसलीही रसद कमी पडणार नाही एवढी काळजी मा-, सर्व माता भगिनी आणि बांधव घेत आहेत. आणि ट्रकामागून ट्रका त्या ठिकाणी अख्ख्या मुंबईला खाऊ घालताल एवढ्या प्रकारचं मराठा बांधवाने मुंबई, अं, म्हणजे, अं, म्हणजे हे करा, त्रास द्या आम्हाला, आंदोलकांना त्रास द्या, आदरणीय जरांगे पाटलांना त्रास द्या, पण आता आम्ही मागं हटणार नाहीत. करेंगे नाही तो मरेंगे ही आरपारची लढाई या ठिकाणी आता आम्ही घ्यायचं ठरवलेलं आहे आणि ह्या लढाईमध्ये सर्वजण सहभागी झालेले आहेत.
आपल्यासोबत चाचा आहेत, त्यांनी पण यामध्ये त्यांचं योगदान दिलेलं आहे.
त्याच्या काय सांगाल की कशा प्रकारे आपण यामध्ये सहकार्य केलेलं आहे?
हे घाटनांदूरमध्ये मी शेख मुख्तार शेख इब्राहिम टंटामध्ये अध्यक्ष आहे. हे इकडं आंदोलन जे चालू आहे तिकडला, त्या आंदोलनाला विजय झाल्याशिवाय परत यायचं नाही आणि जोवर विजय होत नाही तोवर इकडून अन्न पाणी सगळे पुरवू तिकडून. इथून सगळे आमच्या गावाचे मुस्लिम बांधव, मराठा समाज, सगळ्या ह्या बांधवांना सगळ्यांना निर्णय घेतला की मग अन्न पाणी जे लागन ते इथून घाटनांदूर पुरवून जाईल आणि आरक्षण मिळाल्याशिवाय परत येऊ नये.
आपल्यासोबत आणखीन काही आंदोलन करते आहेत. दादा, काय सांगाल, कशा प्रकारची तयारी आहे आणि आपण एक सर्व गावकऱ्यांनी मिळून एक रसद तयार केलेली आहे?
हा, काल उपोषणाचा दुसरा दिवस आणि बातमी टी व्हीवर आली की तिथं जे आमचे मराठा बांधव गेलेले आहेत त्यांचं त्यांना अन्न पाण्याची गैरसोय होते. तिथल्या आझाद मैदानाच्या आसपासची सर्व दुकानं, खाऊगल्ल्या सगळ्या एक तोंडी आदेशानं बंद केले आणि एक मराठा बांधवांची एक अग्निपरीक्षा त्या ठिकाणी घेण्यात आली. पण माझं तिथल्या तिथं गेलेल्या सर्व मराठा बांधवांना एक नम्रतेची सूचना आहे की तुम्ही तिथं लढत राहा, आम्ही इथून तुम्हाला काहीही कमी पडू देणार नाही. तुम्ही तिथं खंबीर राहा, आम्ही इथं खंबीर आहेत. कारण फक्त एका मॅसेजवर समाजासाठी एक भाकर, आरक्षणासाठी एक भाकर या मतळ्याखाली मी काल एक मेसेज टाकला आणि त्या मेसेजवर एका मेसेजवर हा पूर्ण टेम्पो भरलेला आहे. असे माझ्या गावातले, मुरंबीचे, पटिवडगावचे, तोतेवाडीचे, आजूबाजूतले सर्व मराठा बांधव, माझे मुस्लिम बांधव, सर्व अठरा पगड समाजातले सगळ्यांनी अशा प्रकारची एक रसद या ठिकाणी जमा केलेली आहे. आणि आमचे मित्र ॲडव्होकेट माझा संध्याकाळी अंबाजोगाई त्या ठिकाणी हे सर्व साहित्य मुंबईला घेऊन जाणार आहेत. त्यामुळं मी पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं, घाटनांदूरकरांच्या वतीनं मी आव्हान करतो की जरी तुम्हाला तिथं अन्न पाणी त्यांनी बंद केलं असलं तरी आम्ही तुम्हाला इथून पुरवायला समर्थ आहेत. तुम्ही काही घाबरू नका आणि आपला आरक्षणाचा लढा हा जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आपल्याला थांबवायचा नाही. एकच आपलं घोषणा आहे, जितेंगे जितेंगे हम सब जरांगे, जितेंगे जितेंगे हम सब जरांगे. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद.
खरं म्हणजे असंच म्हणावं लागेल की फक्त हे आंदोलन आता मराठा बांधवांचं नाही, यामध्ये धनगर बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील आणि सर्व अनेक समाजाने यामध्ये योगदान दिलेलं आहे. खरं म्हणजे असंच म्हणता येईल, अवघा रंग एक झाला. अतुल्य महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरामॅन अमोलसह मी नितीन ढाकणे, बीड, परळी.